श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
माणसाचे जीवन बदलणारे म्हणजे स्वामी समर्थ, जीवनाला योग्य दिशा देणारे म्हणजे श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यातील सर्व समस्यांचे निराकार करते म्हणजे ते म्हणजे स्वामी समर्थ.
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर हा स्वामी गुरुचरित्राचा पारायणाचा आपला जे काही आहे ते पहिला दिवस आहे. तर इथे सगळे माझं काम आटोपलं आहे. तर त्यानंतर आपल्याला सकाळी सकाळीच आपल्याला पूजा करायची आहे. तर तुम्ही घरी बसून जर पारायण करत असाल तर आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्याला पूजा पाठ करायची आहे. त्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. बाकीचे श्री स्वामी समर्थ म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर इथे माझी सगळी तयारी झालेली आहे. त्यानंतर मी ते पूजा केली आधी. त्यानंतर स्वामीचं पूर्ण चौरंग हे सगळं साफ केलेलं आहे. तर इथे सकाळी आपल्याला आता बरेच जण आता गुरुचरित्र पारायणाला बसले असतील. खरंच खूप छान उच्च कोटीची प्रभावी सेवा करत आहेत तुम्ही. आणि कोणी मठामध्ये करते तर कोणी घरामध्ये करत आहे. तर घरामध्ये करत असाल तर लवकर तुम्ही सकाळचीच वेळ नक्कीच निश्चित करा, जेणेकरून आपल्या सकाळी खूप छान सात्विक लहरी असतात सकाळच्या. त्यामुळे जे करून शक्य तेवढं सकाळीच तुम्ही बसायला चांगलं आहे म्हणजे पारायणला. तर कुणाला वेळ आता जसं वेळ भेटेल तसं तुम्ही एक वेळ निश्चित केलीच असेल. तर बरेच भाविक आहेत, स्वामी भक्त असतील तर त्यांना खरंच खूप मनापासून शुभेच्छा. कारण ते खूप उच्च कोटीची गुरुचरित्र पारायण आहे. कोणी गुरुचरित्र पारायण करत आहे तर कोणी चरित्र सारामृताचं पण पारायण करत आहे. तर तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं छान प्रभावी सेवा करत आहोत. आणि ज्यांना कोणाला जर गुरुचरित्र पारायण बसायला जमले नाही तर त्यांनी आपल्याला फक्त नामस्मरण करायचं आहे. तरी नामस्मरण केलं तर ध्यान धारणा तरी तरी खूप छान सेवा आहे.
तर ते सप्ताहाच्या काळामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर खूप छान पवित्र सोहळा आहे. तर आपल्याला दोन गोष्टी करायच्या आहेत. तर बघा, जे की तुम्हाला आज ज्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, सप्ताहाच्या काळामध्ये आपल्याला जे काही म्हणजे पारायणाच्या काळामध्ये आपल्याला दोन गोष्टी करायच्या आहेत. तर ते म्हणजे आपल्याला सकाळी उठल्यानंतर जे काही तुम्ही उठता सकाळी सकाळी जेवढे लवकर तर तेव्हा आपल्याला पहिलं नामस्मरण करायचं आहे आपल्या महाराजांचं. त्यांना आपल्याला खूप छान आभार मानायचे आहेत. बघा, आपल्याला जर कोणी मदत केली किंवा आपल्याला कोणी गिफ्ट दिलं तर आपण त्याला thank you म्हणतो. तसंच आपल्याला श्री स्वामी समर्थांना आपल्याला आभार मानायचे आहेत. ते जे काही तुम्हाला दिलं आहे, आपल्याला काही मिळते काय, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. बघा, तर त्यामुळे आपल्याला आभार व्यक्त करायचे आहेत आपल्याला. म्हणजे बघा, आपण जेव्हा सेवा करतो तर मी तरी निदान काही मागत नाही, कारण न मागता सगळं स्वामीने दिलेलं आहे. त्यामुळे खरंच मी खूप समाधानी आहे. तर आपल्याला जे काही नाही आपल्या ह्याच्यामध्ये किंवा त्याचा एवढा विचार नाही करायचा. जे आहे त्याच्यामध्ये खूप छान समाधान राहायला पाहिजे.
जे काही तुम्ही महाराज देतात तर त्याच्यामध्ये खरंच समाधान राहायला पाहिजे. जे काही तुम्हाला म्हणजे प्रचिती मिळते किंवा कुणाला स्वामी सेवेचं खूप पुण्यफळ मिळते, कुणाला उशिरा मिळतं तर कुणाला लवकर मिळतं. त्याच्यामुळे तुम्ही खरंच समाधान आणि सुखी राहणं खरंच खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे आपण श्री स्वामी समर्थाला जर सकाळी उठत असताल सर्वप्रथम आपल्याला स्वामी समर्थाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर त्यांचे आभार व्यक्त करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला रात्री झोपताना त्यांची क्षमा मागायचं आहे. क्षमा माफी कशामुळे मागायची आहे तर आपल्याला बघा दिवसभरामध्ये आपण काही चुका करतो, न कळत काही आपल्याकडून घडून जातं. म्हणजे आपण बघा मनुष्य आहेत, आपल्याकडून काही चुका होतात, छोट्या गोष्टीच्या चुका होतात किंवा आपल्याला काही कळत नाही, तर त्याची माफी नक्कीच मागायची आहे. जर आपल्या सेवेमध्ये काही चुकलं असेल किंवा आपण काही चुकीचं काही केलं तर आपण त्याची क्षमा नक्कीच मागावी रात्री झोपताना. पण असं नाही की तुम्ही म्हणजे असं चुका करताय आणि म्हणजे कोणी कोणी तर चुका असं म्हणजे चुका करतात आणि म्हणजे जाणून बुजून चुका करतात आणि क्षमा मागावी, तर तशी क्षमा नाही आहे. तर बघा नकळत आपल्याकडून काही चुका झाल्या किंवा आपल्याकडून काही सेवेचं चुकलं असेल किंवा पूजेत काही झालं तर आता आपल्याला ती क्षमा मागावी. तर अशी गोष्टी आपल्याला दोन करायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला सकाळी आभार व्यक्त करायचे आहेत आणि रात्री झोपताना क्षमा मागायची आहे.
गुरुचरित्र पारायण करणे हे खरंच गुरुचरित्र म्हणजे पाचवा वेद मानला जाता, कारण गुरुचरित्र ही खूप उच्च कोटीची सेवा आहे. जे कोणी गुरुचरित्र करताय त्याचं पुण्यफळ खरंच खूप मोठं असतं. आणि ह्या पारायणाच्या काळामध्ये खूप जणांना प्रचिती येते. तर तुम्हाला जर प्रचिती काही अनुभव येत असेल तर तुम्ही कुणाला पहिल्या दिवशी येतं तर कुणाला कुणी आता बघा महाराज खूप परीक्षा घेतात, माझी तर नक्कीच घेतात परीक्षा. तर आपल्याला परीक्षा कितीही महाराजांनी घेतली तरी आपल्याला ती सेवा करायचीच आहे, कारण आपल्याला महाराज बघा करता करविता तोच आहेत. त्याच्यामुळे आपली कितीही परीक्षा घेतली तरी आपण ते करायचं आहे. आपल्याला निश्चित वेळ करायची आहे आणि आपण मनात जर ठरवलं तर आपल्याला पारायण करायचंच आहे आणि ही सेवा करायचीच आहे, तर आपण ते नक्कीच करतो. आणि आपल्याला फक्त वेळ निश्चित करायची आहे, लवकर उठायचं. एवढ्या पारायण काळामध्ये 7 दिवस आपण खरंच लवकर उठायचं आहे. जेवढे काही आपल्याला सेवा जास्तीत जास्त होईल तेवढा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही जास्तीत जास्त जेवढी सेवा करताल त्याचं पुण्यफळ नक्कीच मिळते. फक्त आपण, मी तरी निस्वार्थ सेवा करते, मला काहीच मागायची गरज नाही. न मागताच आपल्याला श्री स्वामी समर्थ आपले महाराज खूप काही देतात, मनासारख्या गोष्टी करतात. तर कसं असतं बघा आपल्या म्हणजे तेवढ्या सोहळा म्हणजे जी काही सप्ताह चालू असतो म्हणजे सोहळा असतो हा पारायणाचा, खरंच खूप आनंदी प्रसन्न वातावरण आणि मन एकदम शुद्धीकरण होतं. आणि जेव्हा आपण ध्यानधारणा करतो ना मनातून, तर खरंच आपल्याला काहीतरी प्रचिती मिळते. आपले खूप मन प्रसन्न आणि सगळे म्हणजे सर्वात मेन म्हणजे आपल्याला खूप मन प्रसन्न राहतं. त्या पारायण काळामध्ये
कधी भूक लागत नाही, कधी तहान लागत नाही. इतकी असं म्हणून मनोभावे पूजा करतो किंवा स्वामीची सेवा करत असतो ना, त्यावेळेस तहान भूकसुद्धा लागत नाही. असे बरेच अनुभव आहेत स्वामी भक्तांचे, जे काही माझे पण भरपूर अनुभव आहेत. मला पण काही तहान भूक लागत नाही, सगळं जास्त ओढ लागलेली असते सेवा जेवढी जास्त होईल तेवढे करण्यामध्ये. बरं बघा, आपण जेवढे नामजप करतो, स्मरण करतो, तेवढेच आपण जोडले जातो महाराजांसोबत. त्याच्यामुळे आपण मनोभावे खूप छान सेवा करत असाल तुम्ही. लाखो भाविक आता घरातूनही पारायण करत आहेत किंवा मठात बसूनही पारायण करत आहेत, तर त्यांना खरंच खूप छान सेवा होत आहे. आणि जर मठात करत असाल सामुदायिक पारायण तर त्याच्यामध्ये खूप छान सेवा होते तिथे आणि आरती पण होते. तर आपल्याला घरामध्येही आपल्याला 2 टाईम आरती करायची आहे. बघा, सकाळी आरती करायची आहे, संध्याकाळीही आरती करायची आहे. त्यामुळे आपल्याला 2 टाईम आरती व्हायलाच पाहिजे. जेव्हा आरती केल्याने काय होतं की घरामध्ये खूप प्रसन्न वातावरण राहतो आणि आपल्या नकारात्मक गोष्टी खरंच कमी व्हायला लागतात. तर गुरुचरित्राचे तर तुम्हाला फायदे नक्कीच सांगितले आहेत. तर माझ्या व्हिडिओमध्ये पहिले सगळे मी तुम्हाला महत्त्व, फायदे खूप सांगितले आहेत. तर बघा, आरती केल्याने ही घरामध्ये खरंच सकारात्मक गोष्टी राहतात आणि ही आरती आपल्याला सगळ्यांनाही द्यायचं आहे. आणि जर आरती केली ना, प्रसादाचं वाटप पण घरामध्ये करायचं आहे, जसं आपण मठामध्ये करतो तसं. खूप छान सेवा करा.
जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
बघा, पारायणाच्या पहिल्या दिवशी महाराज खूप छान सजले आहेत. त्यांना छान वस्त्र घातलेलं आहे, नवीन टोपी घातली आहे. तर खरंच खूप छान महाराज दिसत आहेत. त्यानंतर मी ते 11 माळी जप करायला बसलेले आहे. तर आपल्याला नामस्मरण खूप छान करायचं आहे. निदान आपल्याला 108 वेळेस तरी जप एक माळ करायची आहे सकाळ संध्याकाळी. या 7 दिवसामध्ये खूप छान नित्यनियमाने आपण सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला ह्या पारायण काळामध्ये ह्या दोन गोष्टी करायच्या आहेत. तर बघा, आपल्याला तर ही बाकीची सेवा मी करणार आहे. तर हा व्हिडिओमध्ये तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि जे कोणी गुरुचरित्र पारायणला बसले तर त्यांनी पण नक्की कमेंट करा. तर चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.